औ, हा,
झालं, रिलॅक्स.
औ.
साईडवर धुणं तरी धुवायला गेलं.
सोफ्यावर.
इथं दुखतं ना असं?
हा.
ओके, हां, उठून बसा आता. मी काय सांगतो व्यवस्थित ऐक. अं, सकाळी उठल्यानंतर जॉईंट पेन, टाचा पेन होता का?
नाही.
हा.
नाही.
हा, आता तुमच्या मानेमध्ये मी काय नीट ऐकतोय सांगतोय, नीट ऐक, आयुष्यभर लक्षात ठेवायचं आता. तर तुमच्या मानेमध्ये C four five C five six मध्ये बऱ्यापैकी गॅप आहे, म्हणजे डिस्क खाली सरक. पण डिस्क सरकून डिस्क लगेच जास्त प्रमाणात घसत नाही आणि सरकत नाही. हे हळूहळू हळूहळू हळू, जसं की फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर एखाद्या खड्ड्यात जाऊन गाडी आदळली, आदळल्यानंतर त्याचं अलाइनमेंट बिघडल्यानंतर लगेच चाक घसरते, त्याला कमीत कमी पाच हजार दहा हजार किलोमीटर रन व्हावं लागतं, बरोबर. तसं तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे तर त्याच्यात जी डिस्क खाली सरकली, पण ते त्याच्यातलं जे कार्टिलेज गादी असते ते हळूहळू हळूहळू घसरते. पण जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज बाहेर यायला लेवलला येईल, तेव्हा त्यांना असं चालू होतं. आता जी जी सर्वायकल नस असते ती तुमच्या ब्रेनला कनेक्टेड, शोल्डरला कनेक्टेड, टेनिस एल्बोला कनेक्टेड, पंजाला कनेक्टेड, दोन्ही हातांचे. म्हणजे वन साईड, एका साईडला चाळीस ते साठ टक्के ब्लड सर्क्युलेशन होत नाही, एका साईडला वीस ते तीस टक्के ब्लड सर्क्युलेशन. आणि ज्या साईडला जास्त प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे तो जो जो ज्या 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 पार्टला ती ब्लड सर्क्युलेशन होत नाही तो तो ऑर्गन डॅमेज होतो. म्हणजे आता तुमची सर्वायकल नस शोल्डरला आणि टेनिस एल्बोला कनेक्ट, मग खूप दिवसापासून टेनिस एल्बोला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे जास्त प्रमाणात त्याला तुमच्याकडनं काही चुका झाल्या, त्याच्याने त्या सेल्स डेड झाल्या. डेड झाल्यानंतर त्या परत रिजनरेट नाही झाल्या, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर नाही झाल्यामुळे, म्हणून त्याच्यात तुमचा टेनिस एल्बोचा प्रकार सुरू झाला. आता जेव्हा परत ब्लड सर्क्युलेशन त्याच्यात प्रॉपर होईल तेव्हा सेल्स रिजनरेट होतील, टेनिस एल्बोचा आजार बरा होईल. पण त्याला काही नियम पण आहे. टेनिस एल्बोचे नियम वेगळे, शोल्डरचे नियम वेगळे, मानेचे नियम वेगळे. त्याच्यात परत पथ्य पण आले पोटाचे, त्याच्यात आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त ह्या गोष्टी थोड्या दिवस खायच्या नाही. जसं की एखादी जखम झाली, जखम झाल्यानंतर तुम्हाला ते वावडं खाल्लं तुम्ही, वावडं खाल्ल्यानंतर जखम पिकते, तसं इंटरनल हा जो प्रॉब्लेम असतो, वा- चुकीचे पदार्थ खाण्यात आले की ते इंटरनल सूज वाढते. आता त्याच्यामध्ये परत तुमचं uric acid, B twelve, D three, calcium हे पण कंट्रोलमध्ये पाहिजे, असं आहे या गोष्टी पण. पण हे सगळं ते पोटाचे रिलेटेड आलं. आता मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं बंद, मान मोडणं बंद, मानेला झटका देणं बंद, दोन्ही कुशीवर झोपणं बंद, हाताला झटका देणं बंद. जो टेनिस एल्बो दुखतो तो थोडे दिवस उठतानापासून तो हात खाली टेकवायचा नाही, हाताला झटका द्यायचा नाही, त्या हाताने बादली म्हणा, वजन म्हणा, कोणत्याही प्रकारची वस्तू उचलायची नाही पुढचे तीन महिने. आणि हात जो ऐंशी डिग्रीपेक्षा जास्त सरळ नाही करायचा, इथपर्यंत चालेल. तुम्ही काय करता पण बऱ्यापैकी सरळ ठेवता चालतं, पण तो पुढचे दोन ते तीन महिने तुम्हाला असा ठेवायचा ऐंशी डिग्रीच्या आत, हं. तरच त्या हाडाला हाड घसणार नाही, त्याच्यात मांस तयार होईल, कार्टिलेज तयार होईल. पण जे जर हाडाला हाड घसलं तर मांस तयार होणार नाही, ते तसंच दुखत राहील. तुम्ही बऱ्यापैकी ऑब्झर्व केलं असेल, असं जर असेल दुखत नाही, पण सरळ केल्यानंतर भयंकर होतं.
टच होतं ना दोन्हीला. आता जसं जसं डिस्क पोझिशनला जाईल कार्टिलेज लेवल तसं ते डेव्हलप होईल. पण आता जसं जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ते ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होईल. पण तुमच्याकडनं काही चुका होत्या, मान मोडण्यात येते, उशा दोन दोन घेण्यात येते, डोक्यावर वजन येतं, खांद्यावर वजन येतं, वस्तू उचलण्यात येते, याच्याने हा त्रास परत परत होतो. या गोष्टी लक्षात ठेवायचं आयुष्यभर. जसं की हाडाचा आजार असा आहे, तो मरे एकदा लागला ना तो मरेपर्यंत असतो, पण त्याला त्या नियमात राहिलं मरेपर्यंत त्रास देत नाही. पण तुम्ही नियम तोडला तर जगात याला इलाज नाही. तुम्ही पुढे जा, ऑपरेशन जरी केलं, नियम तोडला की त्रास होतो. ऑपरेशन झालेले पण पेशंट माझ्याकडे आहे, समजलं. आता मानेसाठी नियम तेच मगाशी सांगितलं, मानेला झटका देणं, दोन दोन उशा घेणं, डोक्यावर वजन घेणं, अशी मान हलवतं त्या न हलवणं थोडे दिवस, नंतर चालेल, समजलं. दोन्ही कुशीवर थोडे दिवस झोपायचं नाही, उठवण्या किंवा थोडंफार पालथं चालेल किंवा नॉर्मली क्रॉस चालेल, डायरेक्ट खांद्यावर झोपायचं नाही, ठीक आहे. झोपा पालथं, लेट नॉर्मली क्रॉस असं.
प्लेन प्लेन
आता तुम्ही झोपता ना असं खांद्यावरती, खांद्यावर नाही झोपायचं असं, नाही नाही
असं
हां.
असं पण नाही झोपायचं, हे असं झोपायचं, समजलं.
मी अशीच झोपते.
पण तुम्ही काय करता, डायरेक्ट खांद्यावर लोट देता, तसं चालेल. हा प्रॉब्लेम असेल तर नियम, समजलं. झोपा पालथं, एवढे नियम आजपर्यंत किती जणांनी सांगितले, मग कसं काय फरक पडेल?
कोणीच नाही.
झोप पालथं.
मी शक्यतो कुठे गेलीच नाही.
हां हम्म.
भावाने सल्ला दिला.
हम्म, हात खाली, माझ्याकडे माझ्याकडे तोंड कर.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या आजारावरती मेडिसिन तयार झालेलं नाही, टेम्पररीसाठी आहे.
आऊ.
बस बस, घाबरू नका काय, रिलॅक्स.
आ, आऊ,
दुखत आहे, थोडा त्रास आहे.
हे जे मी तुम्हाला नियम रेकॉर्डिंग करून देणार ते ऑनलाईन टाकणार, तर ते नंतर तुम्ही आयुष्यभर बघायचे, समजलं का?
आ, हो.
टेनिस एल्बो आज दुखतो ना?
हं.
Loose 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 loose. सकाळी उठलं जॉईंट पेन, टाचा पेन असं काही होतं का?
काहीच नाही. मी वॉक करते, एक्सरसाइज करते.
हम्म.
मला आता दोन दिवसापूर्वी ना सोफ्यावर मान उंच करून झोपल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
हम्म. हम्म. बरोबर, बस नाही, बस बस, इकडे मान, रिलॅक्स.
हं. घरात कोणी नव्हतं. मी अशीच झोपल्या गेली ना,
हां,
पाहिला दोन तास सिरियल पाहिली असं.
त्याने हा त्रास होत झाला.
मग ती सूज वाढली ना, ब्लड सर्क्युलेशन कमी दाबात खूप प्रमाणात झालं.
त्याच्यामुळेच हा वाढला, नाही तर खूप दिवस काही त्रास नव्हता.
हम्म. मग हेच तुम्ही नियम तोडला पण दुखणं चालू होतं, बरोबर ना?
हम्म.
पक्की आहे तसे नियम पाळाल ते.
हां.
ते काम कसं घरातलं धुणं भांडे स्वयंपाक आणि त्या लेफ्ट साईडवर धुणं जरी धुवायला गेलं तर त्याच्यावर एकदमच असं कंट्रोल होऊ शकत नाही असं.
हम्म, हम्म.
काम थोडंफार तिला करावंच लागणार.
आ,
हम्म, हम्म.
माणसं नाही जास्त, तीनच जण आहे, पण तेवढं करावंच लागतं.
ओके. कुशल झोपा, माझ्याकडे माझ्याकडे दोन कर.
आ,
कुशल झोपायचं जागे, अशा करा हाताची अशा, बस, रिलॅक्स.
आऊ.
उठा उठा, पायकडे डोकं तिकडे करा. उठा उठा, उठायचं आहे.
हं?
पाच पाच.
करेक्ट मॅडम करा अशी.
औ आई ताई ग.
झालं झालं झालं. सरळ थोडं अंग
आ.
कुठं दुखतंय जास्त?
इकडे दुखलं पाठीमागे.
ओके, सरळ झोप. सर का इकडे.
आ.
काही चुकीचं काही खाल्लं तर वातळ वगैरे काल परवा? पाय पकडा.
नाही, हेच आहे आपलं वरण भात साधंच खाते.
बस, वरती मान करा, हात पुढे घ्या. बस, रिलॅक्स, घाबरू नका, रिलॅक्स.
हम्म.
बस, झालं.
हम्म.
हम्म. ही सूज उतरायला तीन दिवस लागणार. काय सांगितलं?
हा.
तीन दिवसानंतर सूज बऱ्यापैकी उतरेल.
ओके.
समजलं?
हम्म.
डोकं इकडे, पाय तिकडे.